नमस्कार मित्रांनो, FILMIVISION या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या चिन्मय मांडलेकरने त्याच्या मुलाचे नाव जहाँगीर ठेवल्याने प्रचंड ट्रोल करण्यात येत आहे. भारत सोडून जा असे मेसेज चिन्मय आणि त्याच्या पत्नीला येत आहेत. तर सुप्रिया पिळगावकर यांनी चिन्मयला पाठिंबा म्हणून एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्यात ती काय म्हणत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलाचं नाव जहाँगीर ठेवल्यावरून अभिनेता चिन्मय मांडलेकर आणि त्याच्या पत्नीला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल करण्यात आलं. या ट्रोलिंगला वैतागून अखेर चिन्मयने मोठा निर्णय घेतला. जर पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारल्याने माझ्या मुलाच्या नावावरून ट्रोलिंग केलं जात असेल तर यापुढे कधीच मी भूमिका साकारणार नाही, असं त्याने जाहीर केलं. त्याच्या या निर्णयाचा अनेक चाहत्यांनी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील काही कलाकारांनी विरोध केला. या दरम्यान आता अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांची पोस्ट चर्चेत आली आहे. सुप्रिया यांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये पोस्ट लिहित जहाँगीर मांडलेकर या नावाला पाठिंबा दिला. जहाँगीर मांडलेकर तुला अनेक अनेक शुभ आशीर्वाद अशी पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे. चिन्मय मांडलेकर आणि त्यांची पत्नी नेहा मांडलेकर यांना गेल्या काही दिवसापासून मुलाच्या नावावरून प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागत आहे. पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराज साकारतात, पण खऱ्या आयुष्यात मात्र मुलाचं नाव जहाँगीर ठेवलंय असं म्हणत नेटकऱ्यांनी टीका करण्यास सुरुवात केली. या टीकेनंतर नेहाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट करत मुलाचं नाव जहाँगीर का ठेवलं, त्याचा नेमका अर्थ काय हे सांगत ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर काही तासांनी चिन्मयने इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट करत मोठा निर्णय जाहीर केला. जर पडद्यावर मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारल्याने माझ्या कुटुंबियांना, मुलाला ट्रोलिंगला सामोरं जावं लागत असेल तर मी यापुढे ही भूमिका साकारणार नाही, असं त्याने स्पष्ट केलेलं आहे. त्याच्या या व्हिडिओवर सर्वसामान्यापासून चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांकडून विविध प्रतिक्रिया दिल्या होत्या. मी आतापर्यंत सहा चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली, तरीही माझ्या मुलाचं नाव जहाँगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. माझ्या मुलाचा जन्म दोन हजार तेरामध्ये झाला आणि आज तो अकरा वर्षाचा आहे. हे ट्रोलिंग तेव्हा नाही झालं, ते आता होतंय. मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही तर अमराठी लोकांचा सुद्धा प्रेम मिळालं. पण आता या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रपूर्वक हे सांगू इच्छितो की यापुढे मी या भूमिका साकारणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका यांचा जर माझ्या कुटुंबाला त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, नवरा म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्त्वाचं आहे, असं तो म्हणाला. या सर्व गोष्टीमुळं चिन्मयीने खंत व्यक्त केलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.